नमस्कार, तर बघूयात कांदा मार्केटचे बाजारभाव. कुर्डवाडीमध्ये बघा, सरासरी आठशे तर जास्तीत जास्त बाराशे रुपये मार्केट कुर्डवाडीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. नंतर नागपूरमध्ये सरासरी तेराशे पंचवीस तर जास्तीत जास्त पंधराशे रुपये मार्केट नागपूरमध्ये पाहायला मिळत आहे. दीड हजार क्विंटलची आवक या ठिकाणी जवळपास पाहायला मिळत आहे. यानंतर बघितलं तर सोलापूरमध्ये सरासरी नऊशे तर जास्तीत जास्त अडीच हजार रुपये मार्केट सोलापूरमध्ये आहे. या ठिकाणी जर बघितलं तर अठरा हजार एक क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. सातारामध्ये सरासरी सोळाशे पन्नास तर जास्तीत जास्त अठराशे रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. यानंतर मुंबईमध्ये दहा हजार क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी तेराशे तर जास्तीत जास्त दोन हजार रुपये मार्केट या ठिकाणी मुंबईमध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी दहा हजार क्विंटलच्या पुढे आवक आलेली आहे. यानंतर चंद्रपूरमध्ये सरासरी दोन हजार तर जास्तीत जास्त अडीच हजार रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जवळपास चारशे चाळीस क्विंटलची आवक या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे बाजारभाव त्या ठिकाणी वाढवणे अत्यंत गरजेचे आहे. बाजारभावाची मंदी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. बाजारभाव कमीत कमी चार हजार रुपयाच्या पुढे पाहिजे. यानंतर बघितलं तर संभाजीनगरमध्ये सरासरी नऊशे तर जास्तीत जास्त चौदाशे रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. दोन हजार आठशे चौऱ्याण्णव क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी बाजारभाव नेहमीच कमी कमी बाजारभाव जे शेतकऱ्यांना या ठिकाणी चार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला पाहिजे, तरच जे शेतकरी मित्रांचे भले होईल. अकोलामध्ये सरासरी एक हजार तर जास्तीत जास्त जर बघितलं तर चौदाशे रुपये मार्केट अकोल्यामध्ये आहे. आठशे साठ क्विंटलची आवक जवळपास जे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे जालनामध्ये सरासरी आठशे नव्वद तर जास्तीत जास्त सोळाशे रुपये मार्केट या ठिकाणी आहे. या ठिकाणी शंभर क्विंटलची आवक जवळपास आलेली होती.